नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेत राज्याचा अर्थसंकल्प सादर, मोदींच्या संकल्पसिद्धीला पवारांचे बळ, अजितदादांकडून विकसित राष्ट्राचा उल्लेख, आव्हाडांकडून बगला घासत राज ठाकरेंची नक्कल, महाकुंभातील स्नानाच्या विधानावरून मनसे प्रमुखांचे कौतुक करत ठोकला सलाम. 3 ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा होणार, अजित पवार यांची घोषणा. संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक, आंबेगावमधील शिवसृष्टीस 50 कोटींचा वाढीव निधी, पानिपत आग्र्यामध्ये स्मारक उभारणार. आणि संतोष देशमुख प्रकरणाला फुलस्टॉप द्या, धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी फडणवीसांचे पोलिसांना गुप्त आदेश, जरांगे पाटील यांचा मोठा आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक 10/3/2025 रोजी इसम नामे ज्ञानेश्वर संजय सानप वय 22 वर्षे राहणार वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम जुना चराटा रोड बीड हा स्वतःकडे एक गावठी पिस्टल कमरेला लावून फिरत असलेबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी पिस्टल जप्त करून पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 133/2025 कलम 3/25 आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार अशोक दुबाले, दीपक खांडेकर, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, नारायण कोरडे, विकी सुरवशे आदींनी केली आहे. उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री तथा पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांनी राज्याचा वर्ष 2025-26चा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला असून बीड जिल्ह्यातील 82 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबीय शासकीय मदतीपासून वंचित आहेत. त्यासाठी आवश्यक असलेल्या 1 कोटी 32 लाख रुपयांच्या निधीची मागणी जिल्हा प्रशासनाने शासनाला 2 महिन्यांपासून केलेली असून देखील अद्यापही निधी मिळाला नाही. बीड जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांसाठी निधीचा तुटवडा निर्माण झाला असून 250 कोटी रुपयांचा निधी शासनाने द्यावा अशी जिल्हा प्रशासनाकडून शासनाला मागणी करण्यात येऊन केवळ 14 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून तातडीने उर्वरित निधी देण्यात यावा. या प्रमुख मागण्यांकडे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री तथा पालकमंत्री बीड अजितदादा पवार यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी आज दिनांक 10 मार्च सोमवार रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या विकासाचे गाजर वाटप असे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आणि जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आले.
बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली असून यामध्ये आमदार संदीप भैया क्षीरसागर हे बीडच्या तहसीलदारांना तू मला न विचारताच कसा रुजू झालास, माझ्या माणसाचे काम कर, नाहीतर मी सोडणार नाही, तू महाराष्ट्रात कुठेही असलास तरी, अशा प्रकारची धमकी देत असल्याचे ऐकण्यास मिळत आहे. पाहूयात या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते.
हॅलो.
सर.
साहेब नमस्कार, बोला.
नमस्ते नमस्ते, भैया साहेब बोलणार आहेत.
द्या.
हॅलो.
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर. सर ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली की हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे साहेब त्याच्यात.
ज्यांनी डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना निकाली काढण्याचं.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा,
करून
या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या गृह रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो सर, करून घेतो.
शिरूर कासार तालुक्यामध्ये मारहाण झालेल्या ढाकणे पिता पुत्रासह इतर दोघा जणांविरोधात ॲट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत शालन भोसले यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हे करत आहेत. तर सतीश भोसले उर्फ खोक्या हा अद्यापही फरार असून तो पोलिसांना सापडलेला नाही. परंतु त्याआधीच मारहाण झालेल्या पिता पुत्रांसह इतर दोघेजण असे 4 जणांवर गंभीर गुन्हे दाखल झाल्याने शिरूर कासार तालुक्यात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी ढाकणे पिता पुत्रावर झालेल्या हल्ल्यामुळे बीड जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून हरणाची शिकार करताना अडवलं म्हणून ढाकणे पिता पुत्राला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात ढाकणे पिता पुत्र यांनी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तसेच त्याला अटक झाली पाहिजे अशी मागणी ढाकणे कुटुंब आणि गावकऱ्यांनी केली होती. आमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो अशी भीती देखील ढाकणे पिता पुत्रांनी व्यक्त केली होती आणि ती भीती आता खरी ठरल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातच संताप व्यक्त केला जात आहे. हा गुन्हा म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि पोक्सो कायद्याचा सरळ सरळ दुरुपयोग तर नाही ना, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जाऊ लागला आहे. तसेच हा प्रकार म्हणजे बीड पोलिसांचा चोर सोडून संन्याशालाच फाशी देण्याचा अजब प्रकार असल्याचेही संपूर्ण जिल्हाभरात उघडपणे बोलले जाऊ लागले आहे. दरम्यान सतीश भोसले उर्फ खोक्या याची गाडी जप्त करण्यात आल्याची माहिती बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
महाविद्यालयीन जीवन जगत असताना विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहावीत व त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची जोड द्यावी. विद्यार्थ्यांनी येणाऱ्या संधीचा सकारात्मक विचार करून पुढे जावे, यश हे नक्कीच प्राप्त होते, असे मत API Dharamsingh Sundarde यांनी व्यक्त करत त्यांच्या महाविद्यालयीन जीवनातील विविध अनुभव कथन केले. ते शेवगाव येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयातील आयोजित विविध गुणदर्शन समारंभात बोलत होते. या कार्यक्रमाची सुरुवात नटराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास पत्रकार अजय नजन, उपप्राचार्य डॉक्टर युवराज सुडके, भाऊसाहेब अडसरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख doctor Gokul Mundhe, doctor Ravindra Vaidya, doctor Gokul Kshirsagar, प्राध्यापक आशा वडणे, प्राध्यापक मीनाक्षी चक्रे, प्राध्यापक कल्याणी बहिरट, प्राध्यापक सुशीलकुमार शिंदे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक सचिन पवार आणि प्राध्यापक मोहिनी जाधव यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. कैलासवासी जयदत्तजी केंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बीड संचलित किड्स पॅशन स्कूल आणि जय कोचिंग क्लासेस येथे काल जागतिक महिला दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मानसशास्त्र तज्ज्ञ मनीषा बिक्कड घुले मॅडम यांची उपस्थिती लाभली. त्यांनी महिलांचे मानसिक आरोग्य या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती अंजनाताई केंडे, सचिव वर्षा केंडे मॅडम यांचीही उपस्थिती लाभली. राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमापूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. वर्षा केंडे मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून उद्देश स्पष्ट केला. चर्चासत्राला महिला पालक वर्गांनी उदंड असा प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थित सर्व महिलांचा आईचा सन्मान या विचारातून पुस्तके देऊन सन्मान करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांनी संगीत खुर्ची आणि फुगडी खेळांचा मनसोक्त आनंद लुटला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अर्चना हजारे मॅडम व रत्नमाला साळुंके मॅडम यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षक व शिक्षिकांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.